तुमचा वापरून घेतं हा शब्दावर माझा आक्षेप आहे. याचं कारण असं आहे की जेव्हा मी भारतीय जनता पक्षाचा एक सदस्य आणि कार्यकर्ता म्हणून जेव्हा मी काम करतो तेव्हा आमच्यासारख्या असंख्य कार्यकर्त्यांवर आमचा पक्ष विविध जबाबदाऱ्या टाकतो. काहींना निवडणुकाच्या जबाबदाऱ्या असतात, काहींना संघटनाच्या जबाबदाऱ्या असतात, काहींना अशा पद्धतीची विविध मोहिमेवर पाठवलं जातं. तर तीही एक माझ्या पक्षाने मला दिलेली जबाबदारी आहे. त्याला वापरून घेणं हा विषय नाही. एकदा जेव्हा आपण भारतीय जनता पक्षामध्ये आम्ही आलो तर भारतीय जनता पक्षाचे प्रत्येक कार्यक्रम, प्रत्येक विचार, प्रत्येक जबाबदारी शंभर टक्के पार पाडणं हे आमची जबाबदारी आहे. आणि म्हणून त्या त्या रोलमध्ये तुम्हाला आम्ही दिसलेलो आहे. आम्हाला कधी हे बोललं नाही की तुला, आणि त्याच्याही उलटं नुसतं वापरलं असा विषय नाही. हां, तो काय होतो, भारतीय जनता पक्षामध्ये आल्यापासून सन्मान्य राणेसाहेब असो, आम्हाला पूर्ण आमचं कुटुंब, आमचे कार्यकर्ते, प्रत्येकाला मानच मिळत आलेला आहे, कुठेही कमी पडलेलं नाही. जो अनुभव आम्हाला उद्धव ठाकरेंच्या काळात शिवसेनेत वेगळा म्हणजे वेगळा आला, बाळासाहेबांचा तो विषयच वेगळा आहे, ते आमच्यासाठी दैवत आहे. पण उद्धव ठाकरेंसाठी वेगळा निमित्ताने वेगळा का अनुभव आला. काँग्रेसमध्ये गेल्यावर शब्द न पाळण्याची जी संस्कृती आहे ती काँग्रेसमध्ये आम्हाला जास्त अनुभवायला मिळाली. आणि आता भारतीय जनता पक्षामध्ये आल्यानंतर पहिल्या दिवसापासून निलेशजी आत्तापर्यंत जे जी जबाबदारी आम्हाला दिलेली आहे, जे जे शब्द आम्हाला दिलेले आहेत ते ह्या भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाने आदरणीय देवेंद्र फडणवीसजींनी प्रत्येक शब्द पाळलेला आहे. आणि म्हणून पण आम्ही पण विचार केला की बाबा ज्या जे जे पक्ष, जे नेतृत्व आमच्याबरोबर प्रामाणिक प्रामाणिकतेने आम्हाला ताकद देत आहे, काम करण्याची संधी देते, मग त्यांना आम त्यांच्याबरोबर आम्ही निस्वार्थी का राहू नये?